बुद्धिमत्ताचा हा प्रश्न अगदी सोप्या पद्धतीने समजून घेऊया. बघा हा प्रश्न काय म्हणतो, गुणीला म्हणजे वजा असेल, भागीला म्हणजे अधिक असेल, अधिक म्हणजे भागीला असेल आणि वजा म्हणजे गुणीला असेल, तर या दिलेल्या राशीची किंमत काढायची आपल्याला. बघा दहा अधिक दोन म्हणजे या दहाला दहा आणि अधिकला काय वापरतो आपण, अधिकला भागीला दोन, वजाला काय वापरतो आपण, वजा म्हणजे गुणीला आणि भागीला म्हणजे काय, अधिक, अधिक तीन, गुणीला म्हणजे काय, वजा पाच. म्हणजे कंचे भागुबीव प्रमाण आपण करायचंय. म्हणजे पहिल्यांदा हा भागाकार करूया, किती आला, पाच गुणीला पंधरा अधिक तीन वजा, आता गुणाकार करूया, पंधरा पाची पंच्याहत्तर अधिक तीन वजा पाच, मग पंच्याहत्तर आणि तीनची बेरीज होईल अठ्ठ्याहत्तर आणि अठ्ठ्याहत्तर मधून पाच गेले किती राहिले, त्र्याहत्तर. म्हणजे आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक तीन त्र्याहत्तर.